तर हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये, बड्डेच्या बड्डेचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही बघा समीरनी साडी आणलेली, त्याच्यातला आता मी ब्लाऊज पीस काढून घेते. बघा त्याची लेस अशी. तर ब्लाऊज पीस आता वेळेवर आणली ना, त्याच्यामुळं ब्लाऊज पण शिवणं नाही झाला. हे बघा, तर आता मी ब्लाऊज अगोदर कट करून घेते आणि त्याच्यानंतर मग ही साडी घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे ब्लाऊज आहे, अशी हाताला असा काठ येईल बॉर्डर. हा आहे ब्लाऊज पीस. तर आता हा ब्लाऊज पीस कट करते मी. टायमावर आणला ना, त्याच्यामुळं हे करणं नाही झालं, ते शिवणं पण नाही झाला. तर हे उसवून घ्यावं लागेल, मग कट करावं लागेल. तर बघा, आता मी घरीच करते ब्लाऊज कट. तर इथे बघा घेतलेला आहे मी ब्लाऊज पीस कापून. कसा झालाय काय माहिती आता, कसा कापला गेला. तर एवढा एवढासा. आता नंतर शिवण कधीतरी. आणि हे चित्र काढलेलं होतं माझ्या मुलीनी, तर कसं वाटतं बघा. इथं माझं नाव पण काढलेलं आहे, चुकलं का नक्की सांगा. आणि इथे बघा असा केक आणला होता, मस्त खूप भारी होता. आणि इथं झालेली मी तयार.
थांब, फूक मार आणि वीस माग ना.
वीस मागते आहे.
Oh my god.
Happy birthday to you, happy birthday to you,
रडती येते.
happy birthday dear mummy, happy birthday to you, happy birthday, may God bless you, may God bless you, happy birthday dear mummy.
double
अगं विजव ना.
डबल पडले ते. काढू टाकू नका.
अरे वापस ये.
त्या कुटकुट्या येतात, त्या हे होतात.
विजवतो बी येते ना मम्मी.
थांबा थांबा, नाही नाही, थांबा थांबा थांबा.
नमस्ते.
अहो एक मिनिट, केक केक कापायचा राहिला ना देवा.
मग हे काय आणलं?
Happy birthday to you.
वरती येते तुम्ही जरा हळू.
Happy birthday to you dear mummy.
Sameer, हळू.
हे
Happy birthday to you dear mummy.
झालं, बस बस बस, झालं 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 झालं, संपला कार्यक्रम.
झाला.
आ! अरे मेणबत्ती गेली तोंडात. सगळ्यात पहिला घास माझ्या समीरला. उम्मा बी.
नाही संपलं? तुमचं काही?
मम्मी खाऊ का?
हे दे ना पुसायला काय. तर इथे बघा अशा प्रकारे मस्त असा बड्डे साजरा झालेला आहे माझा. आणि जेवायला पण पुलाव बनवलेला आहे मी, पण पुलावाचा व्हिडिओ नाही टाकला. अगोदरच माझ्या चॅनलला आहे त्याच्यामुळं काय मी टाकलेला नाही. तर बरं पण नव्हतं वाटत मला, सर्दी झाली होती अगोदरल्या दिवसपासूनच. असं पार डोळ्यातून पाणी येत होतं, डोकं दुखत होतं, खूप सर्दी झालेली होती. नाहीतर परत कमेंट करसान का असं का बरं तोंड करते म्हणून सांगते की मला सर्दी झाली होती आणि बरं नव्हतं वाटत. अजून पण बरं नाही वाटत. माझा आवाज तुम्हाला थोडा चेंज वाटतच असेल सर्दीमुळं. तर बघते मी व्हिडिओ टाकायचं, पण हे दोन व्हिडिओ तर मी मुद्दाम टाकले, म्हणजे एक आठवणीसाठी की पहिले वेळेस माझा बड्डे माझ्या समीरने साजरा केला, ते पण एवढ्या कमी वयात. त्यांनी चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये असं जमा करून करून नऊ दहा महिने जमा करून आणि त्यांनी माझा बड्डे साजरा केला. म्हणून हे आठवणीसाठी मी दोन व्हिडिओ टाकले बड्डेचे. तर या केक खायला, आणि खूप भारी होता केक पण, चॉकलेट केक होता. तर कोणाकोणाला आवडतो चॉकलेट केक नक्की सांगा कमेंट करून. आणि यूट्यूबवर तर मला वाटतं प माझाच व्हिडिओ असेल की एवढ्या छोट्या मुलाने आईचा बड्डे साजरा केला. तर इथे बघा जेवण वगैरे करून बसलेलो होतो आम्ही. आणि साडी अशी दिसत होती मला, साधी सिंपल, पण खूप भारी होती त्याच्या मानाने. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा.